नमस्कार. शिक्षणानं माणूस शहाणा होतो असं म्हणतात, पण वस्तुस्थिती तशी आहे का? तसं जर असतं तर प्रत्येक शिकलेली व्यक्ती शहाणी झाली असती. अशिक्षित व्यक्तीलाही पुरेसं व्यवहारज्ञान असू शकतं. तिच्याकडं अनुभवातून आलेलं व्यवहारज्ञान असतं, ते ती जगताना उपयोगात आणते. शिक्षित नसली तरी त्या व्यक्तीकडं शहाणपण असू शकतं. म्हणजेच असं म्हणता येईल की ते शहाणपण अगदी सुशिक्षित माणसाकडे असतंच असं नाही आणि अशिक्षित माणसाकडं नसतंच असंही नाही. आता हे आपण एका उदाहरणावरून बघूयात. आपल्या सर्वांना माहिती असेल, Doctor A P J Kalam आपले माजी राष्ट्रपती आणि ग्रेट सायंटिस्ट. तर हे खूप उच्च विद्या विभूषित होते आणि त्यांचं चारित्र्य खूप आदर्श होतं. पण त्याचसोबत त्यांच्या वडिलांची स्टोरी आपल्याला माहिती आहे का? तर ए पी जे कलाम लहान असताना त्यांचे वडील खूप गरीब होते आणि ते मच्छीमारीचा व्यवसाय करायचे. रोज मेहनत करून संध्याकाळी घरी आल्यावर दोन पैसे कमवून कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचे. एके दिवशी ए पी जे कलाम आपल्या भावंडासोबत आणि वडिलांसोबत जेवण करत बसले होते आणि त्या दिवशी जेवणामध्ये त्या भाजीमध्ये मीठ जास्त झालं होतं. तर ए पी जे कलामांनी बघितलं की त्यांचे वडील शांतपणे जेवण जेवत होते. त्यांनी त्याच्याविषयी काही उद्गार काढले नाही. मग थोड्या वेळानं जेवण झाल्यावर जेव्हा ए पी जे कलाम वडिलांसोबत बाहेर गेले तेव्हा त्यांनी विचारलं की बाबा, आजच्या जेवणामध्ये मीठ जास्त झालं असताना देखील आपण काही बोलला का नाही? मग त्यांच्या वडिलांनी त्यांना समजून सांगितलं की तुझी आई एकटी घरामध्ये दिवसभर कष्ट करत असते, तुम्ही सगळे भावंडं आणि मी आपली सगळ्यांची काळजी घेत असते, आपल्या सगळ्यांसाठी एवढ्या प्रेमानं सगळं जेवण बनवत असते. आणि जर आपण हे म्हटलं असतो की आज भाजीमध्ये मीठ जास्त आहे तर तिच्या मनाला खूप वाईट वाटलं असतं. हा विचार करणं आवश्यक वाटलं म्हणून मी काही बोललो नाही. त्या दिवशी त्या छोट्या वयामध्ये ए पी जे कलामांना एक खूप महत्त्वाचा धडा शिकायला मिळाला होता आणि तो म्हणजे समोरच्या व्यक्तीचं मन सांभाळणं. आज आपण त्याला सायकोलॉजिकल लँग्वेजमध्ये एम्पॅथी म्हणतो.
या उदाहरणामध्ये आपल्या लक्षात येईल की अशिक्षित असलेले ए पी जे कलामांचे वडील देखील त्यांच्यामध्ये किती विवेक आणि सत्सग विवेकबुद्धी होती आणि त्यातून ते विचार करत होते. तर शिक्षण आणि शहाणपण या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. शहाणपण म्हणजे त्या व्यक्तीमध्ये वागताना, बोलताना, काम करताना विवेक असला पाहिजे, सत्सत विवेकबुद्धी असली पाहिजे, दुसऱ्याविषयी प्रेम असलं पाहिजे, आस्था असली पाहिजे, सिम्पॅथी असली पाहिजे, एम्पॅथी असली पाहिजे. आणि हा सगळा विचार करून, सारासार विचार करून जी व्यक्ती वाग वागते त्याला आपण शहाणपण असं म्हणतो. त्यामुळं असे खूप लोक आहेत की जे अशिक्षित असूनही त्यांच्यामध्ये या प्रकारचं शहाणपण आहे. आणि अशीही खूप उदाहरणं आपल्याला मिळतील ज्याच्यामध्ये खूप उच्च विद्याविभूषित, सुशिक्षित असे लोक आहेत. यामध्ये I A S, I P S ऑफिसरसारखे पण एक्झाम्पल्स याच्यामध्ये आहेत की जे इतके शिकले तरीही त्यांच्या जीवनामध्ये शहाणपण नाही, विवेक नाही, सतसत विवेकबुद्धीचा अभाव आहे आणि त्यांच्या हातून मोठमोठे गुन्हे घडलेले आहेत किंवा त्यांचे कुटुंब उ उद्ध्वस्त झालेले आहेत. अशा प्रकारचे उदाहरणं आपण बघत असतो. आता तुम्ही म्हणाल, शहाणपण म्हणजे काय? आपण साक्षरतेला शिक्षण घेणं असं म्हणतो, पण साक्षरता आणि शिक्षण यामध्ये सुद्धा फरक आहे. साक्षरता म्हणजे एखाद्या व्यक्तीला थोडंफार कामापुरतं लिहिता वाचता येणं, ह्याला आपण साक्षर म्हणू शकतो. आणि शिक्षण ही त्याच्या पुढची पायरी आहे. त्यामध्ये आपल्याला खूप सारी माहिती, खूप सारं नॉलेज आपण आपल्या मेंदूमध्ये स्टोअर करत असतो. तर हे आहे साक्षरता आणि शिक्षण. तसंच अक्षर शिक्षण आणि जीवन शिक्षण यातही फरक आहे. दहा पंधरा वर्षापूर्वी सर्वसामान्यपणे शिक्षणाचा अर्थ माहिती देणं असा लावला जात असे. म्हणजे विशिष्ट विषयाचा विशिष्ट सिलेबस असेल आणि तेवढा सिलेबस शिकवला, ती माहिती त्या विद्यार्थ्याला दिली की शिक्षण असा तो अर्थ होता. पण अलीकडच्या काळामध्ये शिक्षणाचा अर्थ हा कौशल्य प्राप्त करून देणे असा लावला जातो. अलीकडच्या काळामध्ये व्यवसाय शिक्षणाला महत्त्व मिळू लागलेलं आहे. मग शिक्षणाचा अर्थ विद्यार्थ्यांना फक्त माहिती देणं आणि कौशल्य प्राप्त करून देणं असा आहे का? तर तो देखील अर्थ पुरेसा नाही. आता कौशल्य आणि शिक्षण यामधला फरक मी तुम्हाला समजून सांगतो.
उदाहरणार्थ, एखाद्या गॅरेजमध्ये काम करणारा एक मुलगा असेल आणि तो मुलगा ती गाडी गॅरेजमध्ये पूर्णपणे उघडू शकतो, खोलू शकतो, गाडीचे पार्ट्स वेगळे करू शकतो, पार्ट्स पुन्हा फे फिट करू शकतो, गाडी दुरुस्त करू शकतो. या प्रकारचं कौशल्य त्याच्याकडे आहे, पण तो कधी शाळेत गेलेला नाही आहे. मग याला तुम्ही काय म्हणाल? याला तुम्ही पूर्ण शिक्षण असं म्हणाल का? तर नाही. इथे कौशल्य आहे पण शिक्षण नाही आहे. मग नेमकं शिक्षण म्हणजे काय? तर शिक्षण म्हणजे मनुष्यात जे परिपूर्णत्व आधीच अस्तित्वात आहे ते बाहेर काढणं, त्याचं प्रगटीकरण करणं. ज्याला शिक्षण मिळतं तो ज्ञानी होतो का? असा प्रश्न जर आपल्याला पडू पडला असेल तर इथं माहिती आणि ज्ञान यातील मूळ फरक समजून घेणं आवश्यक आहे. माहिती ही बाहेरून येते आणि ज्ञान हे आतून येतं. ते अनुभवावर आधारित असतं आणि अनुभूतीद्वारे अभिव्यक्त होतं. माहिती पुरेशी किंवा अपुरी असू शकते, पण ज्ञान हे परिपूर्ण असतं आणि ते सखोल असतं. माहिती अनावश्यक नक्कीच नसते, पण तिचा उपयोग अनेकदा तात्पुरत्या स्वरूपाचा असू शकतो. म्हणजे ती मेंदूत साठवली जरूर जात असेल, पण त्यामुळे आपली वाढ, ग्रोथ होत नाही. ती त्या त्या विषयाशी संबंधित असते. उदाहरणार्थ फिजिक्स असेल, केमिस्ट्री असेल, मॅथ्स असेल, अशी ही माहिती त्या विषयाशी संबंधित असते. ज्ञान हे बहुतांश वेळा आपला बौद्धिक आणि मानसिक विकास व्हायला मदत करतं. ते माणसाच्या सर्वांगीण विकासाचा एक भाग होतं. ते प्रत्येक वेळी बाह्य स्वरूपात दिसून येतं असं नाही. ते अदृश्यपणे प्रगल्भता प्रदान करतं आणि आपल्याला आणि इतरांनाही ते जाणवत असतं. ते आपल्या वागण्यातून जाणवत असतं, बोलण्यातून जाणवत असतं. आपल्या जडणघडणीत आणि वागण्यात ज्ञानामुळं प्रगतिशील बदल होताना दिसतात. ज्ञानाच्या साहाय्याने माणसाची वाटचाल परिपक्वतेकडे होऊ लागते. म्हणजेच शाळेत जाऊन काही तासिकांना हजर राहून ते ते विषय शिकत आपण शिक्षित होऊ शकतो. मात्र सुशिक्षित केव्हा होऊ? तर ज्ञानाच्या साहाय्याने त्या मिळकतीची अंमलबजावणी करू तेव्हा. म्हणजे सोप्या भाषेत मी असं सांगेल की तुम्हाला माहिती खूप मिळाली, तुम्हाला खूप छान गणित येतं, तुम्ही शंभरपैकी शंभर मार्क मिळवले, तुम्ही फिजिक्समध्ये चांगले मार्क मिळवले, केमिस्ट्रीमध्ये चांगले मार्क मिळवले, परंतु या सगळ्या ज्ञानाचा उपयोग कसा करायचा आणि आपल्या वागण्यातून बोलण्यातून ते कसं दिसू द्यायचं, याचा उपयोग चांगल्या कामासाठी कसा करायचा, आपल्या जीवनामध्ये दुसऱ्याला दुःख होणार नाही हे कसं वागायचं, ह्याला ज्ञानाची जोड लागेल. तर म्हणूनच म्हणतो की ज्ञानाच्या सहाय्याने त्या मिळकतीची अंमलबजावणी करू तेव्हा त्याला आपण शिक्षण म्हणू शकतो. म्हणजे कसं की सर्जनात्मक पातळीवर नवनिर्मिती करण्याची क्षमता असली आणि ती जमली तर फारच उत्तम. म्हणजे तुम्हाला ज्ञान मिळालं, तुम्हाला माहिती मिळाली, पण सर्जनशीलता म्हणजे काय? सर्जनशीलता म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी काय नवीन करू शकता, नवीन निर्मिती करू शकता. जसं स्टीव्ह जॉब्सने ॲपलची निर्मिती केली, तर त्याने संगणक आधीपासूनच होता, परंतु ॲपलची निर्मिती करून त्यानं त्याच्यामध्ये एक विशेष नवीन गोष्ट उदयाला आणली. तसं आपल्या क्षेत्रामध्ये आपण काय नवीन करू शकतो आणि कसं आपल्याला जे आवडतं, जे क्षेत्र आवडतं ते आवडतं क्षेत्र घेऊन आपल्यामधून नवीन सर्जनशील प्रयोग आपण कसा बाहेर काढू शकतो आणि त्याचा लोकांना कसा उपयोग करून देऊ शकतो, ह्याला आपण पूर्ण शिक्षण असं म्हणूयात. तर सर्जनात्मक पातळीवर नवनिर्मिती करण्याची क्षमता असली आणि ती जर जमली तर मग क्षेत्र कोणतंही असो, साहित्य असो, गणित, विज्ञान, क्रीडा किंवा व्यवहार, प्रत्येक माणसाच्या सर्जनशीलतेचं प्रगटीकरण कधी होईल, होईल की नाही हे सांगता येणं कठीण आहे. तरी ज्ञानवर्धन करत राहणं प्रत्येकाच्या हातात आहे. ज्ञाननिर्मिती करताना, जगताना सातत्याने प्रश्न पडत असतात. ते प्रश्न, समस्या सोडवत पुढे जाणं हा आयुष्यातला महत्त्वाचा भाग आहे. म्हणून समस्या सोडवण्याचं कौशल्य प्राप्त करणं तेवढंच गरजेचं असतं. यासाठी कोणती कौशल्य लागतील हे महत्त्वाचं आहे. म्हणजे आता असं बघा की समजा एखादी समस्या आली आणि एखाद्या विद्यार्थ्याला, तो खूप हुशार विद्यार्थी आहे आणि त्याला नाईंटी पर्सेंटपेक्षा जास्त मार्क्स नेहमी मिळतात, परंतु त्याचं नॅशनल एंट्रन्स टेस्टमध्ये त्याला फक्त दोन मार्क कमी पडले, तरीही त्याचं पर्सेंटेज हे नाईंटी फोर पॉईंट फाईव्ह होतं. इतकं चांगलं पर्सेंटेज होतं. पण ते दोन मार्क कमी पडले म्हणून त्या विद्यार्थ्यानं आत्महत्या केली, त्याने स्वतःचा जीव घेतला. मग या ठिकाणी ह्याला तुम्ही काय म्हणाल? रूढ अर्थानं सगळ्या विषयामध्ये तर तो हुशार होता, मग त्याला तुम्ही शिक्षण असं म्हणाल का? त्याच्यासमोर जेव्हा ती समस्या आली, कमी मार्क पडण्याची समस्या आली आणि तेही इतके चांगले मार्क पडलेले असताना, आणि त्याने असा चुकीचा निर्णय घेतला आणि हे सगळं करत असताना त्याने आपल्या परिवाराचा, आपल्या कुटुंबाचा विचार केला नाही.
तर या ठिकाणी असं शिक्षण कुठंतरी कमी पडतं आणि म्हणून माहितीचं शिक्षण याच्यासोबत अजूनही काही कौशल्य आपल्याला आवश्यक आहेत. त्यासाठी कोणती कौशल्य लागतील? मुळात समस्या समजून घेण्याची संवेदनशीलता म्हणजे सेन्सिटिव्ह माइंड असणं आवश्यक आहे. आपल्या समस्यांचा क्रम लावण्याचं कौशल्य आपल्याला प्राप्त करावं लागेल. आपल्याला एका वेळी एकच समस्या असेल असं नाही, त्यामुळं समस्या सोडवण्याच्या दृष्टीनं त्यांचा क्रम ठरवणं नितांत आवश्यक आहे. एकाहून जास्त समस्या एका वेळी सोडवता येणार आहेत का याचा आधी अंदाज घ्यावा लागतो आणि जर एकत्रित सुटू शकत नसतील तर त्यांचा क्रम अपरिहार्य ठरतो. म्हणजे सोप्या भाषेत असं समजा की तुमच्या लाईफमध्ये काही प्रॉब्लेम्स आहेत, फायनान्शियल प्रॉब्लेम आहेत, कौटुंबिक प्रॉब्लेम आहेत, आजाराचे प्रॉब्लेम आहेत. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, याच्यामध्ये प्रायोरिटी कशाची द्यायची, आज माझ्यापुढं कोणता मुख्य प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर मला शोधायचं आहे, हे आधी तुम्हाला ठरवावं लागेल. यासाठी मी तुम्हाला काही कौशल्य सांगतो आहे. तर सर्वात आधी त्या विद्यार्थ्याला आणि पालकांना देखील समस्या किंवा प्रश्न ओळखता आले पाहिजे. ह्याला सायकोलॉजिकल लँग्वेजमध्ये आपण understanding skills, problem finding skills असं म्हणूयात. आणि नंतर विविध उत्तरं शोधण्याची कला ही पण त्या विद्यार्थ्यामध्ये असली पाहिजे. म्हणजे कसं की जर एखादा प्रॉब्लेम समोर आला, एखादी समस्या समोर आली, तर त्याला काय काय सोल्युशन्स असू शकतात, आपण कुठल्या कुठल्या मार्गाने जाऊ शकतो. आपण ए ऑप्शन वापरू शकतो, बी ऑप्शन वापरू शकतो, सी ऑप्शन वापरू शकतो. कुठलं ऑप्शन त्या ठिकाणी आपण वर्कआउट करू शकतो आणि त्याचे परिणाम काय असतील. आणि म्हणून तिसरा मुद्दा आहे शोधलेल्या विविध उत्तरांची तुलना करणे. त्याला आपण म्हणतो कम्पेरिंग स्किल. जसं आपण मल्टिपल ऑप्शन सर्चिंग स्किल बघितलं तसं कम्पेरिंग स्किल म्हणजे आता तुमच्याजवळ काय काय पर्याय आहेत त्या पर्यायांमध्ये कम्पॅरिझन करायचं. जर मी असं केलं तर कदाचित माझा हेतू पूर्ण होईल, पण समोरचा माणूस दुखावला जाईल. आणि जर मी तेच समोरच्याला जर समजून सांगितलं आणि दोन दिवस मी वाट बघितली, मी पेशन्स ठेवले आणि त्यानंतर काम झालं, तर कदाचित समोरची व्यक्ती नाराजही होणार नाही आणि माझं कामही होईल. मग मला माझ्यासमोर जे पर्याय आहेत त्या पर्यायांची तुलना करावी लागेल.
आणि पर्यायांची तुलना केल्यानंतर जेव्हा पर्याय निवडतो आपण, तर त्यामध्ये निर्णय घेण्याचं कौशल्य, ज्याला आपण डिसिजन मेकिंग असं म्हणतो. एकदा जर आपण एक पर्याय निवडला, समजा एखाद्या विद्यार्थ्याने एखादा पर्याय निवडला, त्याला औरंगाबादला एखाद्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळत नाही आहे, परंतु त्याच प्रकारचं एखादं कॉलेज कोलकाताला आहे आणि त्याने जर तो पर्याय निवडला की हो मला त्या ठिकाणी जाऊन शिक्षण घ्यायचं आहे, पण मला त्याच प्रकारचं शिक्षण घ्यायचं आहे. आता हे झालं निर्णय घेण्याचं कौशल्य. मग एकदा निर्णय घेतल्यानंतर घेतलेल्या निर्णयाला कृतीत आणण्याचं धाडस. मग आता हे तर त्याने ठरवलं की मी आता इतक्या दूर जाणार, कोलकात्याला तो कधी गेलेला नसतो, पण मग आपण जो निर्णय घेतला त्याला कृतीमध्ये आणण्याचं धाडस, याला आपण करेज टू ॲक्ट असं म्हणूयात. तर ह्याचंसुद्धा कौशल्य त्या विद्यार्थ्यामध्ये असणं आवश्यक आहे. यानंतर जर तो कोलकात्याला गेला, त्या ठिकाणी तो कसा शिकतोय, काय शिकतोय, कसं शिकवलं जातं आहे आणि त्याचा पुढे काय उपयोग होणार आहे, ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये तो निर्णय कृतीत आणल्यानंतर त्या निर्णयाची चिकित्सा करण्याचं कौशल्य म्हणजे ॲनालिटिकल माइंड. म्हणजे आता माझं कसं सुरू आहे, मी कोलकात्याला तर आलो, पण इथं माझं ध्येय कसं पूर्ण होतं आहे की त्याच्यामध्ये माझ्याकडून काही चूक होते, ह्याचं ॲनालिसिस करण्याचं कौशल्य हेही त्याच्यामध्ये असायला पाहिजे. याचाच अर्थ शिक्षणाची दोन मुख्य कार्य कार्य आहेत. नव्या शैक्षणिक धोरणातही ही सांगितले गेले आहेत. पहिलं म्हणजे विद्यार्थ्यांना स्वतःची ज्ञाननिर्मिती करायला तयार करणं आणि दुसरं म्हणजे जीवनातल्या समस्या सोडवण्यासाठी लागणारी विविध कौशल्य त्यांना प्राप्त करून देणं. म्हणतात ना, गुरु शिक्षक मार्गदर्शन करतात, पण अनुभवाच्या अनुभूतीतून ज्ञानाचा शोध विद्यार्थ्यांनीच घ्यायचा असतो. दुसरीकडे जे ज्ञान प्राप्त झालेलं असतं त्याचा विविध पातळीवर समस्या सोडवण्यासाठी उपयोग करायचा असतो. दुसरं कार्य अधिक महत्त्वाचं, कारण तिथे प्रात्यक्षिक आणि अंमलबजावणीला स्थान आहे. ज्या व्यक्तीने वरील दोन्हीपैकी एकतरी कला आत्मसात केलेली आहे, म्हणजे एकतर आपल्या आवडीच्या क्षेत्रात स्वतःची ज्ञाननिर्मिती केली आहे किंवा सातत्याने येणाऱ्या समस्यांना सोडवण्यासाठी लागणारं कौशल्य त्याला प्राप्त झालं आहे, तर त्या व्यक्तीला खरं शिक्षण मिळालं असं आपण समजूया. धन्यवाद.